परत जर बांबू लावला ना तुमच्या सर्वांचा बांबू लावेल मी, मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांचं वक्तव्य. खालापूर टोलनाक्यावर 5 किलोमीटरपर्यंत रांगा लावून टोलचा झोल चालू. टोल नाक्यावर टोल वसुलीमुळे होतो आहे वाहतुकीस अडथळा. जरा तुम्हीही वाहतुकीचे नियम पाळा, नाहीतर मनसेचा पुन्हा होईल राडा. मग म्हणू नका महाराष्ट्र सैनिकांनो कायदा हातात घेऊ नका. असाच प्रकार सध्या चालू असल्याचे दिसून येत आहे. ज्यांनी नियमांची अंमलबजावणी करून जशी सर्वसामान्य नागरिकांवर कारवाई करण्यात येते त्यांच्याकडून टोलाचा करत असलेल्या टोल वसुली धारकांवर कारवाई केली जात नाही. पण हीच कारवाई सर्वसामान्य नागरिकांच्या हक्कांसाठी महाराष्ट्र सैनिक जेव्हा रस्त्यावर उतरून करतो तेव्हा मात्र कारवाईचा बडगा उभारला जातो. त्यामुळे कायदा कोणासाठी आणि कायद्याचे रक्षक व भक्षक कोण असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांमध्ये दिसून येतो आहे. आणि असं असतानाच पिंपरी चिंचवड येथील 100वा अखिल भारतीय नाट्य संमेलनाचा कार्यक्रम आटोपून मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे मुंबईच्या दिशेने येत असताना खालापूर टोल नाक्यावर हजारोंच्या संख्येने गाड्या टोलवर 5 किलोमीटरच्या रांगेत तासन तास ट्रॅफिकमध्ये अडकल्या होत्या. त्यातच टोल वसुलीमुळे वाहतूक अडथळा निर्माण होऊन लोकांची होत असलेली गैरसोय आणि अँब्युलन्सचा खोळंबा पाहून स्वतः मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे टोल नाक्यावर उतरून अडकलेल्या अँब्युलन्सला रस्ता करून द्यायला लागले. तेव्हा ठाकरे शैलीत परत जर बांबू लावला ना तुमच्या सर्वांचा बांबू लावेल मी दम देऊन तासन तास झालेला ट्रॅफिक अडथळा काही क्षणात सोडवला गेला. हे काम कोणाचे आहे आणि कोणामुळे ट्रॅफिक अडथळा होतो त्यांच्यावर प्रशासन कारवाई का करत नाही? स्वतः राजसाहेब ठाकरेंना रस्त्यावर उतरून हा ट्रॅफिक अडथळा सोडवावा लागला, त्यावेळेस पोलीस प्रशासन कुठे होते असे अनेक प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित झाले असून टोल वसुली धारकांवर ही पोलीस कारवाई करणार आहेत की नाही याकडे सर्वांचे लक्ष वेधले आहे. ब्युरो रिपोर्ट, जनता प्रभाव न्यूज, खालापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.